अरे राघोबाई,
ओ बाप्पा बाप्पा.
अरे बुडीले बुडा कसा मारते?
बरोबर बरोबर बरोबर.
अरे बुडी कशी लढते?
बरोबर बाप्पा.
अरे राघोबाई,
ओ बाप्पा बाप्पा.
अरे रात्री गावात कल्ला कायचा झाला?
बापू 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 बापू.
बापू झाला. अरे बाबूचा नाव काय ठेवला?
बाबा बाबू.
बाबूराव. अरे राघोबाई,
ओ बाप्पा बाप्पा.
अरे तुले बायका किती?
ओ
दोन दोन.
ओ
अरे लग्नाची बायको जेवण का देते?
बाबा ओ
भाजी भाकर.
बाबा ओ.
अरे भाजी भाकर कशी लागते? आंबट आंबट. अरे पुरणाची पोळी कशी लागते? गोड गोड. अरे राघोबा, अरे कुत्र कसं भुकते? अरे मांजर कशी आवाज काढते? अरे मांजरीचा झगडा कसा होते? अरे राघोबा, अरे सगळ्या पोरांले आशीर्वाद सरले. राम राम.